आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभागांची आरक्षण सोडत कालिदास कला मंदिर या ठिकाणी पार पडली. लहान मुलांच्या हस्ते पारदर्शक ड्रममधून चिठ्ठ्या काढून आरक्षण निश्चित करण्यात आलं. यावेळी महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री आणि उपायुक्त लक्ष्मीकांत सातारकर उपस्थित होते. नाशिक महापालिकेत एकूण एकशे बावीस नगरसेवक असतील, जे एकतीस प्रभागांमधून निवडून येतील. आज जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीनुसार अनुसूचित जातीच्या अठरा जागांपैकी नऊ महिला, नऊ पुरुष असणार आहेत, तर अनुसूचित जमातीच्या नऊ जागांपैकी पाच महिला, चार पुरुष असणार आहेत. मागास प्रवर्ग बत्तीस जागांपैकी सोळा महिला, सोळा पुरुष असणार असून याबरोबरच सर्वसाधारण प्रवर्ग त्रेसष्ट जागांपैकी एकतीस महिला, बत्तीस पुरुष असणार आहेत. याबाबत मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
रोजी आपल्या नाशिक महानगरपालिकेची होणारी संस्था स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक अ, पुढे येत आहे, तर त्यासाठी आरक्षण सोडवण्याचा कार्यक्रम आज इथे अ, आम्ही घेतला. या पूर्ण प्रक्रिया पारदर्शक पारदर्शकता घेऊन आपण अ, ठेवून अ, पार पाडली आहे आणि सर्वांची याबाबत अ, म्हणजे खूप अ, त्यांनी सर्वांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे की ट्रान्सपेरन्सी आणि खूप फास्ट आपण हा प्रोसेस पूर्ण केलेला आहे. तर त्यासाठी मी मीडियाचा पण धन्यवाद करते की त्यांनी पण सहभाग केला आणि सर्वांनी खूप अ, अ, चांगला ह्याला हे म्हणजे पूर्ण प्रक्रियेला अ, प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी समाधान पण व्यक्त केलं आहे.
दरम्यान एकूण एकसष्ट महिलांसाठी जागा आरक्षित ठरल्या आहेत. म्हणजेच नाशिक महानगरपालिकेमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व जवळपास पन्नास टक्क्यांपर्यंत वाढणार आहे. या आरक्षण सोडतीनंतर शहरातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अनेक विद्यमान आणि माजी नगरसेवकांचा पत्ता कट झाला असून नव्या चेहऱ्यांना आगामी निवडणुकीत संधी मिळणार आहे. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.